काय सच्याच नाव ना तुझं?
हो सचिनच. का हो?
लय तुझी का बोंब यायला लागली, लय कमी रेट मध्ये भाडे करतोय तू.
हो मी काय, हे बघा भाऊ, मी काय कमी रेट मध्ये भाडं नाही करत. जेवढ्या रेट मध्ये मला परवडतं ना तेवढ्याच रेट मध्ये मी भाडं करतो. ना कमी घेतो ना जास्त घेतो.
बिंजड काय नाही, आपल्या सचिन भाऊन लय मोठं काम केलंय.
काय सांगतोय?
हो.
अभिनंदन. अशीच मोठी प्रगती करत राहा बाबा.
हो भाऊ.
भाऊ, प्रगती तर करणारच होती हो. आई शपथ, भिगवण चौकात सुटतच होतो मला.
नक्की का?
क्या बॉडी भाय, क्या बात आहे राव. खरं सांगू का, सिंगम टू पिक्चर आहे का ना, सिंगम, सिंगम टू तुमच्यावर झाला पाहिजे.
हा. हा. काय बोलताय?
हा, अरे रोहित शेट्टी बरोबर आपलं कॉन्टॅक्ट आहे, देऊ का जुगाड लावून?
अतिशय. हा.
त्याला फोन तरी लावा साधा.
लावला होता फोन त्याला, मी सांगितलंय.
पाणी देता थोडं.
माझ्या पण पाठीमागे येऊ नको, मी पण खूप डेंजर आहे.
<laughs> मॅडम नक्की तुम्ही मला धमकी देताय की आमंत्रण देताय तुमच्या पाठीमागे यायला म्हणून?
काय म्हणलास? काय म्हणला?
अहो म्हणजे काय नाही ते
आणि मी पण डेंजर आहे, माझ्या पण पाठीमागे येऊ नको.
कशाला येतोय, दिसतंय ते तुम्ही किती डेंजर आहे.
हा, माझ्या दिसण्यावर जाऊ नका, माझा बॅक बेल्ट झालाय, अशी अशी कापून ठेवीन तुला.
सचिन नाही की रे घरी?
ते वर्दी होते.
सचिन नाही की अरे गावाला गेलाय. कशाची रे वर्दी?
ते सचे पायगुणा माझं लग्न जमलेलं, ते सुपारी फोडा जायचे.
अरे दुसरं कोणतरी बघ.
दुसरं कोण येणार आहे?
पैसे
देशील का पाठवून?
बर करतो काहीतरी. हा.
मग ते सचिननी मला पैसे दिले ते 6000 रुपये, ते तुम्हाला द्यायला सांगितले.
होय.
तिथं ठेवतोय बघा उशाखाली.
नवीन ड्रायव्हर आहे का?
आहे काय चाललं मॅडम?
दादा, लवकर चला ना.
काय चाललं मॅडम? ते जरा आज ट्रॅफिक जास्त असल्यामुळं थोडंसं उशीर होतं.
हम्म, हम्म.
पण काय काम काढलं कॉलेजकडे?
ते माझ्या मुलाची ना फी भरायची कॉलेजची आणि मला त्यासाठी अर्जंट पुढं जायचं आहे.
हा का?
थोडं फास्ट चला ना दादा.
आहे काय लगेच 5च मिनिटात तुम्हाला पोहोचवतो, टेन्शनच घेऊ नका.
हो हो.
जाऊ द्या, चला. हा पर्स पर्स कुणाची राहिली? एवढे पैसे, एवढ्या पैशाचं आता करायचं काय?
आता काय तात्याराव, पैशाचा पाऊसच आहे ना मग.
कशाचं काय अजून त्याचा ठाय बसायचं चांगलं तर काम देम लागलं म्हणजे पैसे पाठवल ते.
हा.
अजून कुठं त्याला नीट काम नाही काय नाही, गेलंय तेवढं.
आणि म्हणते ती चांगला पगार आहे.
होय की आहे की, पण अजून त्याचं ठाय बसायचं चांगलं बसलं म्हणजे पाठवल ते.
म्हणजे आणखीन पगार नाही झाला म्हणा.
नाही की. बरं एक काम होतं, तेवढं 4-5 हजार असलं तर बघ की मला.
बोला की काय? 4-5 हजार बस का?
हां
त्याला काय दीपक शेटला बोलून तुम्हाला काय 50,000 रुपये द्यायला होते
नको, ते दीपक शेठचं नाव नको काढू नका.
का होतं ते?
नग नग, त्या दीपक शेठच्या नादामुळं माझ्या पोरावर नाही का चोरीचा आळा आला, गेलं का देश धडीला माझं पोरगं निघून. तुझ्या कोण होत असेल तर बघ, त्या दीपक शेठचं नावच काढ नको.
हो, मार्गदर्शन कुणाचं आहे? सँडी भाऊच मार्गदर्शन आहे.
हो बरोबर. हो बरोबर.
असंच काम करत राहिलं पाहिजे प्रत्येक रिक्षा चालकाने.
बस, हे तुमचं विचार पटलं बरं का. आम्ही त्यांना सांगतच असतो सचिन भाऊला, जसा हे आपल्या शिवा भाऊकडनं इथं आलाय ना तळाव, तसं त्याला माझं मार्गदर्शन, तसं काम करतोय तो.
चांगलं काम केलं.